नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. जानेवारी फेब्रुवारीमध्ये भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात टी ट्वेंटी आणि वनडे मालिका खेळली जाणार आहे. या मालिकेत पाच टी ट्वेंटी आणि तीन वनडे सामने खेळवले जाणार आहे. ही मालिका बावीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. पहिल्यांदा टी ट्वेंटी आणि त्यानंतर एकदिवसीय सामने रंगणार आहे. तर सामने कधी, कुठे आणि केव्हा खेळवले जाणार आहे हे सर्व आजच्या व्हिडिओतून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, इंग्लंडचा संघ भारत दौऱ्यावर येत आहे. बावीस जानेवारीपासून मालिकेला सुरुवात होत आहे. इंग्लंड क्रिकेट बोर्डाने इंग्लंडचा संघ जाहीर केला आहे. जोश बटलरच्या नेतृत्वात इंग्लंड संघ खेळणार आहे. तर अजून टीम इंडियाच्या संघाची घोषणा केलेली नाही. लवकरच भारतीय संघ जाहीर होणार आहे. मालिकेतील पहिला सामना हा बावीस जानेवारीलाच कोलकाता येथील ईडन गार्डनच्या मैदानावर खेळवला जाईल. त्यानंतर दुसरा सामना चेन्नईत पंचवीस जानेवारीला, तिसरा टी ट्वेंटी राजकोटला अठ्ठावीस जानेवारीला, चौथा सामना पुण्यात एकतीस जानेवारीला आणि पाचवा टी ट्वेंटी मुंबईत दोन फेब्रुवारीला खेळवला जाणार. हे सर्व सामने संध्याकाळी म्हणजेच भारतीय वेळेनुसार सात वाजता सुरू होतील. हे पाच टी ट्वेंटी सामने भारत सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात खेळेल. तर त्यानंतर मित्रांनो, भारत आणि इंग्लंड यांच्यातील पहिली वनडे नागपूरमध्ये सहा फेब्रुवारीला दुपारी एक पूर्णांक तीस शतांश वाजता सुरू होईल. दुसरी वनडे नऊ फेब्रुवारीला कटकमध्ये, तर त्यानंतर तिसरी आणि शेवटची वनडे बारा फेब्रुवारीला अहमदाबादमध्ये खेळवली जाईल. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी दीड वाजता सुरू होतील. तर असे असणार आहे भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेचे वेळापत्रक. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.